भल्या पहाटे गाडीला किक मारून मित्रमंडळीसोबत लॉंग ड्राईव्हला जाण्याची मजा काही औरच आहे. आजकाल तर थ्रिलिंग बाईक ड्राईव्ह ही कन्सेप्ट तरुणांमध्ये भन्नाट पसरते. रॉयल एनफिल्ड, केटीएम, हार्ले यांसारख्या कंपन्यांच्या हाय एंड बाईक्स भारतात लोकप्रिय व्हायला लागल्यात. पण असा ड्राईव्ह आठवणीत राहण्यासाठी टेक्नॉलॉजीच्या बरोबरीनं गॅजेट्सही तितकेच महत्त्वाचे आहेत. ह्या बाईक ट्रू थ्रिलिंग असल्या तरी फोर व्हीलरच्या तुलनेत काहीशा धोकादायक देखील असतात. त्यासाठी बाईकवरून होणारी प्रत्येक ट्रिप खऱ्या अर्थानं मेमोरेबल होण्यासाठी आपल्या बाईकमध्ये योग्य टेक्नॉलॉजी आणि सोबतीला काही गॅजेट्स असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे हे गॅजेट्स कोणते जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर बाईक ट्रिपसाठी पहिलं गॅजेट म्हणजे ट्रॅक्शन कंट्रोल. बाईक टूर करताना ऑफ रोडिंगला जास्त प्राधान्य दिलं जातं. हायवेवर एक वेग राखून गाडी चालवण्याचा आनंद वेगळा, पण डोंगर उतारावरून, चिखलातून, दगडधोंड्यातून ऑफ रोडिंगचा आनंद ड्राईव्हचं आगळं समाधान देऊन जातो. पण अशा प्रकारे ड्रायव्हिंग करताना गाडीला ट्रॅक्शन कंट्रोल असणं अत्यंत आवश्यक असतं. अनेक कंपन्यांच्या हाय एंड बाईकमध्ये ही टेक्नॉलॉजी असते, पण त्या खालोखाल असलेल्या बाईकमध्ये ही टेक्नॉलॉजी नसल्यानं ब्रेक लावल्यावर, अधिक ॲक्सेलेटर केल्यावर किंवा उतारावर राय रायडरचा कंट्रोल सुटून गाड्या घसरून अपघात होऊ शकतो. मात्र ट्रॅक्शन कंट्रोल टेक्नॉलॉजीमुळे गाड्या घसरत नाही आणि अशा अपघातांची शक्यता फार कमी असते. दुसरं म्हणजे Smart Riding Jacket. सुरक्षेच्या दृष्टीनं हे जॅकेट अत्यंत महत्त्वाचं असतं. शहरात आपण सर्रासपणे सनकोट घातलेले टू व्हीलर्सवर जाणारे बघतो, पण या सनकोटचा उपयोग उन्हापासून, फार फार तर धुळीपासून प्रोटेक्ट मिळवण्यासाठी होतो. हाय एंड बाईक हायवेला किमान शंभर किलोमीटर प्रति तास वेगाने पळताना अपघात झाल्यास तो जीवघेणा ठरू शकतो. मात्र रायडिंग जॅकेट बायकरला अशा जीवघेण्या अपघातातून वाचवू शकतो. या जॅकेटमधील सेन्सर अचानक वाढणारा किंवा कमी होणारा वेग तसेच अपघातातला धक्का मोजू शकतो. त्यामुळे अशी स्थिती आल्यास चालकाच्या शरीर आणि मानेभोवती जॅकेटमधील एअरबॅग फुगतात. सोबतच जॅकेटमधील वापरण्यात आलेल्या मटेरियलमुळे शरीराच्या इतर भागांवर होणारे अपघातही कमी होतो. तिसरं म्हणजे G P S tracker. Bike trip करताना एक सर्वात मोठी शक्यता म्हणजे हाय एंड बाईक चोरीला जाणं. मात्र आपल्या गाडीच्या बाबतीत असं होऊ नये म्हणून G P S tracker अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतो. हाय एंड बाईक्समध्ये G P S tracker असतात. गाडी खरेदी करताना गाडीबरोबर G P S tracker मिळाला नाही तर आफ्टर मार्केट खरेदी करणं योग्य ठरतं. अशा ट्रॅकरमुळे गाडीचं लोकेशन तर कळतंच आणि यासोबतच लाईव्ह स्ट्रीमिंग आणि ट्रिप अनालिसिस यांसारखे फीचर्स देखील मिळतात. चौथं गॅजेट म्हणजे Head Up Display. Bike ride करताना सुरक्षेच्या दृष्टीनं पहिली पायरी म्हणजे हेल्मेट असणं. आता हेल्मेट अधिक कन्व्हिनियंट होण्यासाठी Head Up Display जास्त युजफुल ठरतात. वेगात असताना स्पीडोमीटरवर बाईक वेग पाहताना, बाईक चालवताना फोन वाजला तर तो कोणाचा आहे हे बघण्यासाठी किंवा इतर काही कारणांसाठी रस्त्यांवरून नजर हटल्यानं आजवर अनेक अपघात झालेले आहेत. मात्र Head Up Display असल्यास रायडरचे लक्ष विचलित होणं टळू शकतं. हा डिस्प्ले रायडरला नॅव्हिगेशनबाबत माहिती, गाणी ऐकवणं, कॉल अलर्ट बरोबर अगदी रिव्हर व्ह्यू कॅमेरा फीचर्स देखील दाखवू शकतात. हा डिस्प्ले ब्लूटूथने हेल्मेटशी कनेक्ट राहतो.
पाचवं म्हणजे ऑटोमॅटेड इमर्जन्सी रिस्पॉन्स सिस्टीम. हायवेवरून जाणाऱ्या वाहनांना बऱ्याचदा दुचाकीचा अपघात झाल्यानं लक्षात येत नाही. त्यामुळे वेळीच उपचार न मिळाल्याने दुचाकीस्वाराचा मृत्यू होऊ शकतो. मदतीसाठी इतरांवर अवलंबून राहावं लागतं. त्यात दुचाकीस्वार एकटाच असेल तर स्थिती आणखीनच गंभीर होते. पुण्याजवळील एका घाटात नुकताच अशी एक घटना घडली होती. पण अशी परिस्थिती होऊ नये म्हणूनच ऑटोमॅटिक इमर्जन्सी रिस्पॉन्स सिस्टीम जीवनरक्षक ठरू शकते. ए ई आर सी सेन्सर्स अपघात झाल्याने ओळखून आपत्कालीन संपर्क क्रमांकावर अपघाताच्या ठिकाणावर अलर्ट पाठवतात. त्यामुळे योग्य वेळेत मदत मिळून रायडरचा जीव वाचू शकतो. रायडरच्या सुरक्षेसाठी दृश्यमानता वाढवणे महत्त्वाचं असतं. विशेषतः प्रकाश कमी करताना मागून येणाऱ्या गाड्यांना रायडर दिसणं आवश्यक असतं. L E D helmet light या त्यावरील प्रभावी मार्ग आहेत. रायडर ब्रेक लावतो त्यावेळी हे लाईट लागतात. त्यामुळे मागील वाहनांच्या चालकांना त्यांच्या पुढे जाणारा रायडर दिसू शकल्याने अपघाताचा धोका टळू शकतो. रायडर फोकल ॲप या प्रकारचे मोबाईल ॲप रायडरला विशेष मदत करतात. रिअल टायमिंग, हवामान बदल, योग्य मार्ग अशा माहितीबरोबर रायडरनाही ॲप वापरून एकमेकांशी समन्वय देखील साधता येतो. यासोबतच रस्त्याचं हाल काय आहे, संभाव्य धोके काय आहेत, इतर अशा सारख्या गोष्टी रायडरला माहिती मिळू शकते. त्यामुळे सुरक्षित प्रवासाला हातभार लागतो. त्यामुळे फ्रेंडसोबत तुम्ही जर नेक्स्ट Bike Trip प्लॅन करत असाल तर या गॅजेट्समुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.